विरार येथे एकाच वेळी दोन लेखकांच्या पुस्तकांचे प्रकाशन. यंग स्टार ट्रस्ट विरार, अध्यक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर पुरस्कृत साहित्य चावडीतर्फे शनिवारी संध्याकाळी जुने विवा महाविद्यालय विरार येथे वर्षा कवी संमेलन व पुस्तक प्रकाशन समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी संगतीचो शिमगो व वुडन हाऊस मर्डर या दोन पुस्तकांचे प्रकाशन झाले. संध्याकाळी चार वाजता सुसंवादक शिल्पा पै परुळेकर व वीरेंद्र पाटील यांनी आपल्या सुमधुर निवेदनाने साहित्य चावडीच्या कवी संमेलनास सुरुवात केली. कवयित्री संगीता अर्बुने यांनी कवी संमेलनाचे अध्यक्षपद तर प्राध्यापक सखाराम डाखोरे यांनी चावडी सरपंचपद भूषवले. सदर वर्षा कवी संमेलनात अनेक स्थानिक कवींनी आपल्या कविता सादर केल्या. नवोदित कवींबरोबर प्राध्यापक शुभम पाटील, सुषमा राऊत, हरिश्चंद्र मिठबावकर, मोहन वायकोले, कुमुदिनी शहाकार, अमोल नाईक, विजय पुरव, संजय पाटील मायखोपकर, पिराजी जाधव, किशोरी पाटील, समीर पराडकर, सुप्रिया घोरपडे या कवींनी देखील आपल्या कविता सादर केल्या. संध्याकाळी पाच वाजता प्रमुख पाहुण्या डॉक्टर प्राजक्ता परांजपे, प्राचार्या, विवा कॉलेज यांच्या हस्ते लेखक विक्रांत केसरकर यांच्या संगतीचो शिमगो व लेखक प्रकाश पाटील यांच्या वुडन हाऊस मर्डर या पुस्तकांचे प्रकाशन झाले. यावेळी वुडन हाऊस मर्डर या कादंबरीवर बोलण्यासाठी सुप्रसिद्ध लेखक पंकज कालुवाला हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. रहस्यकथा हा साहित्य प्रकार हाताळण्यात लेखक प्रकाश पाटील यांना कमालीचे यश आल्याचे नमूद करत रहस्यकथा ह्या वाचकाला वाचत करणं, वाचत ठेवणं आणि वाचनाची आवड विकसित करण्याचे काम करतात, असे प्रतिपादन त्यांनी केले. त्यानंतर प्राचार्य डॉक्टर प्राजक्ता परांजपे यांनी दोन्ही लेखकांचे अभिनंदन करत आपले मनोगत व्यक्त केले. संगतीचो शिमगो या कादंबरीबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, लेखक विक्रांत केसरकर यांनी शिमगा या शब्दाची जी निगेटिव्हिटी आहे ती कुठेतरी अदृत करण्याचा प्रयत्न कादंबरीत केला आहे. संगतीचो शिमगो म्हणजे समजून घ्यायला हवं की काय बरोबर आणि काय चुकीचं. कादंबरीत कोकणचे नैसर्गिक, सामाजिक आणि भाषिक सौंदर्य खूप छान पद्धतीने उभे केले. त्यानंतर प्रकाश पाटील यांच्या वुडन हाऊस मर्डर या कादंबरीबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, उत्तम वातावरण निर्मिती, रंजक प्रसंगाची मांडणी, ओघवती भाषाशैली, औत्सुक्य, तो धागा सुरुवातीपासून शेवटपर्यंत आणि रहस्यकथा म्हटलं की ते सुटेपर्यंत जी एक अनामिक ओढ असते ती नक्की काय होणार हे त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सुंदरपणे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर कवी संमेलनाच्या अध्यक्षा कवयित्री संगीता अर्बुने यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच आपली कविता सुंदररित्या सादर केली. त्याचप्रमाणे प्राध्यापक सखाराम डाखोरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, माणसाचा झालाय बोन्साय ही कविता आपल्या खणखणीत आवाजात सादर करत प्राध्यापक सखाराम डाखोरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून माणसाचा झालाय बोन्साय ही कविता आपल्या खणखणीत आवाजात सादर करत श्रोत्यांची विशेष दाद मिळवली. कार्यक्रमाच्या आयोजक सुरेखा कुरकुरे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करून आपली कविता गोड आवाजात गाऊन सादर केली. साहित्य चावडीचे कवी मधुकर तराळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यंग स्टार ट्रस्टचे समन्वयक माननीय अजीव पाटील शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमासाठी उपस्थित कवींसोबत साहित्य चावडीच्या दीपाली जाधव, नयन जैन, लेखक नारायण गिरप, सुहास अर्बुने, चित्रा पाटील, प्रभाकर शिंगण व इतर अनेक मान्यवर, रसिक, कवी आणि साहित्य चावडी परिवाराचे सदस्य उपस्थित होते. एकंदरीत हा कार्यक्रम म्हणजे कवितांचा पाऊस व नवीन पुस्तकांचा रसास्वाद अशी रसिकांसाठी मेजवानी ठरला.